हां बोला सर.
हॅलो.
हां बोला.
हा, तुमची जी काय शंका आहे ना, तुम्ही काय करा, उद्या तहसीलदार मॅडमची भेट घ्या. त्यांना म्हणा असं असे प्रश्न कसे विचारतात, ते काय म्हणते ते ऐका. त्यांना कसं म्हणणार आपण तुम्ही गावाकडे यावं.
नाही नाही ते झालं, पण मग आम्ही तोपर्यंत सर्वे थांबू द्या ना सर, काय फरक पडायला लागलाय?
नाही नाही, तुम्ही एक काम करा ना, उद्या राहायला कुठं माझं गाव जवळ असेल, माझं गाव मॅडमची भेट घ्या, म्हणा असं असं आमची शंका आहे, असे प्रश्न कसे विचारता, मग तुम्हाला सांगेल ते काय ते.
सर्वे करायला आपले माणसं घरी यायलेत आमच्या का आम्ही तिथंच तहसीलला यायला लागलो ते मला सांगा.
नाही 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 नाही, तो प्रश्न नाही चाललेला. तुमची जी शंका आहे, आता आम्हाला जे प्रश्नाचं उत्तर देता येत नाही, मग आम्ही आमच्या वरिष्ठांना काय केलं सांगणार.
हा हो, तुम्हाला देता येत नाही, पण मला एक सांगा, तुमचा पूर्ण सर्वे झाला, आमच्याकडून तुम्ही स्टेटमेंट घेतलं, आमचं स्टेटमेंट घेतल्यानंतर आम्हाला तुम्ही एकतर अभिप्राय आमचा विचारायला तुमचा एखादा कॉलम पाहिजे ना का हे सर्वे केला याच्यामध्ये तुमच्या काही शंका कुशंका आहेत का नाहीत?
हा हा, जसे प्रश्न त्यांनी विचारले ना तेच आम्ही मला कसे विचारू शकणार तुम्हाला प्रश्न?
नाही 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 ते बरोबर आहे. हे आमचं तुम्हाला आम्ही तुम्हाला दोष देत नाही सर, माहिती आहे का?
हा,
हे सिस्टम वरून व्हायले ना, मग त्यांना बी काहीतरी एखादी तुमची ते याच्यामध्ये माहिती असायला पाहिजे का नसायला पाहिजे किंवा पुढं काय होणार आहे, हे काय तुमचे जे प्रश्न विचारायला लागले त्याचा आरक्षणाशी काय संबंध आहे का, आम्हाला हे कळायला पाहिजे ना.
हो बरोबर आहे. हा सर्वे कशा चाललेला आहे आपल्याला आरक्षणासाठी, बाकी काही
विधवा बाईला कुंकू लावण्याचा अधिकार आहे का, त्याचा आरक्षणाशी काय संबंध आहे, ते ऑप्शन करते का, त्याचा आरक्षणाशी काय संबंध आहे?
तुमचं तुमचं म्हणणं मला पटलं, पण आता वरून जो प्रश्न आलाय तो आम्ही विचारणारच ना. आणि मला एक्स्ट्रा मला टाकणार तुम्हाला प्रश्न.
बरोबर आहे. मग आमचं हो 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 मला मान्य आहे, मी तुम दोष तुम्हाला देत नाही, पण वरून सिस्टम जे करायला लागले का मग ते तिथपर्यंत हे पण जायला पाहिजे ना. जर तहसीलदार मॅडमला आमचं नाही बोलणं झालं तर आम्ही तरी काय म्हणजे त्यांना कळणार कसं आहे काय पुढं काय व्हायला लागलं तर तोंड द्यायला कोण आहे?
हा,
आज समजा हे शिक्षक वर्ग गावात फिरायला लागले, एखादा जर भसकून उपसाला त्याच्यावर काय करायचं? अडाणी माणसं भांडायला उठले, काय करायचं?
बरोबर,
कुठले प्रश्न विचारायला लागला तो म्हणून याचं आरक्षण ते, ते काय केलं तर आरक्षण देणार आहेत, मला ते सांगा.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. हा, नाही नाही, तसं नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं ते बरोबर आहे.
हा, आपला सर्वे काय जातीने आहे सर्वे, तुम्ही सर्वे त्याच पद्धतीनं करा ना. माणूस किती तुमच्या घरात, कुटुंब कुटुंबात माणसं किती आहेत, नाव काय आहे, करताय काय, व्यवसाय काय आहे, नोकरी आहे का, तुम्हाला एखाद्या याच्यामध्ये आरक्षण भेटलंय का, हे सोडून दिलंय तुम्ही बाकीचे काय प्रश्न विचारित बसलात?
हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं, अगदी बरोबर आहे.
मग आम्हाला हे मुद्दे मांडायचे म्हणलं आम्ही तिथपर्यंत येण्यापेक्षा त्यांनी इथं येऊ द्या ना. सर्वे इथं बंद झाला का ऑटोमॅटिक येते ना ते इथं, आम्हाला तिथपर्यंत जायची गरज काय? सर्वे शासनाला करायचा का आम्हाला करायचा ते सांगा.
तुम्ही माझं ऐका आधी, काय करा, माणुसकी म्हणून मॅडम म्हणा असं असे आमचे प्रश्न आहेत, ते असे कसे विचारतात, तुम्हाला प्रश्न पडतील ते.
हा ऐका, मी ऐका सोने सरांना मी एक सांगितलंय, तुम्ही काय करा म्हणलं, एक वेळेस त्यांच्याजवळ तुम्ही प्रश्न मांडा, तेवढ्यावर जर ते म्हणले तुम्ही सर्वे करा तर हे म्हणा आम्हाला सर्वेच करू देत नाही तर पुढचं काय करायचं आम्ही, तुम्ही हे सांगतील ना तिथं.
नाही, ते माझं ऐका ना.
हा
आपल्याला काय करायचं, आपल्याला सल्ला करायचं असं त्रास करायचं नाही. तुम्ही काय माझी दुश्मन नाही, मी तुझं दुश्मन नाही, हा ना?
नाही बरोबर आहे ना, आम्ही शासनाचे दुश्मन नाही.
हा हा, आपलं मान माणुसकी म्हणून एक भाग आहे.
हा
आपण मॅडमला म्हणा सर, आमच्या मॅडम असा असा आमचा प्रश्न आहे, असे कसे विचारतात, ते तुम्हाला दोन मिनिटं उत्तर देतील त्यात. आम्हाला ते सांगते, आम्ही कसं म्हणायचं आहे आमच्या भाषा मुलांची
हो, तर मग आमचं काय म्हणणं की आम्हाला तिथं जाऊन त्यांची वेट करीत बसण्यापेक्षा, त्यांना सापडत बसण्यापेक्षा त्यांना आपलं काम बंद पडलं तर ते येऊन गावाला भेट देतील ना.
वेटची गरजच नाही. उद्या सकाळी तुम्ही काय असतं तहसीलला जा, झेंडा
हा इथं गावात येतील ऐका, आणि परत मी तिथं येईल, एकटा येईल, समजा मी दहा माणसं गोळा करीत बसायला हे करायला ती वेळ घालण्यापेक्षा इथं गावात तहसीलदार मॅडम आले तर त्यांना सगळं ज्यावेळेस सगळे गावातले लोक जमा होतील त्यावेळेस ते प्रश्न विचारतील ना.
दहा माणसं गरज नाही जायची. अरे दहा माणसं गरज नाही, तुम्ही आपले एक दोन दोघं गाडी जा विचारते ना.
परिस्थिती प्रश्न हे हे जे तुमचे जे प्रश्न आहेत त्याचा कोणाला काही प्रॉब्लेम आहे का नाही हे त्यांना तिथं कळाल्याशिवाय ते तरी कसं हे होणार आहे, पुढचं प्रोसेस कसं होणार आहे मला ते सांगा ना.
हा हो ते बरोबर आहे, पण तुम्ही माझं ऐका एवढं, उद्याची दिवस गाडी दोघं जण जाऊन मॅडमची भेट घ्या.
हा
उद्या झेंडा वंदन मॅडम सकाळी भेटतो तुम्हाला आठ वाजता, भेट गाडी गरजच नाही काही, काय मिनिटाचं काम आहे. हा त्याच्यानंतर काय बघू आपण.
चालतंय, ते पण भेटण्याचे प्रयत्न. हो सरांना सांगतो मी तिथं भेट घ्यायची.
हा
सरांचं इथलं आमचं गावातलं आटोपलं की जातो तिथं आम्ही त्याच्या सरांनाच सोबत घेऊन जातो.
हो हो चालतं चालतं, भेट घ्या त्यांना सगळं बोलायचं, काही त्रास नाही मॅडम, आमचं उभं प्रश्न आहे बाबा.
हो चाल चालतंय चालतंय चालतंय. हो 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 स सहकार्याचीच भावना आहे सर आम्हाला.
हा चालतं चालतं, सहकार्य करा, आपलं आरक्षणाचं काम आहे त्याच्यामुळे होतंय.
एक मला काय म्हणायचं, तुम्ही मी कुठलाही प्रश्न तुमच्यावर विचारायचे आणि तुम्हाला लादायचे आणि प्रश्नाचे कॉलम मीच तुम्हाला तयार करून द्यायचे, तुम्ही उत्तर देणार आहेत का? तुमच्या मनात काही काही वेगळी खतखत असली तर तुम्ही मानणार आहेत का नाही मानणार आहेत मला सांगा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हे पण एखादे चान्स द्या ना, एक कुठेतरी कॉलम ठेवून द्या ना, किंवा ह्या अशा पद्धतीने प्रश्न विचारल्यानंतर आमच्या मनामध्ये काय खतखत आहे आम्ही ते मांडू ना तिथं.
बरं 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 चालतंय, तुम्ही जाऊन भेटा त्यांना, काय म्हणते तुमचं उद्या सहकार्य शक्य आलं.
हा ज्या पद्धतीने हे तातडीने इतकं एवढा सर्व फास्ट करायला लागले, हे बी एकदम शासनापर्यंत वरती वरच्या लेवलपर्यंत जायला पाहिजे प्रश्न मुद्दा.
हो हो बरोबर आहे, अगदी बरोबर.
ह्या मुद्द्याचा आरक्षणाशी काय संबंध आहे?
हो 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 बरोबर, अगदी प्रश्न वेगळाच आहे तो, आला लक्षात माझ्या.
मागाशी बस बघू, आम्ही भेटतो उद्या सरांना मॅडमला.
हो भेटा भेटा, काय भेट घ्या.
हो सरांना आता बंद करायला सांगितलं म्हणून तुम्ही जा म्हणलं आता.
हा हा आठ वाजता संध्याकाळी जाऊ द्या, आता उद्या भेट घेते. हा ओके ओके.
हो हो चालतंय. हो हो धन्यवाद.